धानोरा येथे पिंपरखेड रोडवरील एक बांधकाम चालू असलेल्या घरात दिनांक 4/4/2024 रोजी एक अनोळखी कुजलेल्या अवस्थेत स्त्री जातीचं प्रेत आढळून आलंय. त्याची ओळख पटवण्याचं काम अंभोरा पोलीस करत आहेत. मयत अनोळखी महिलेचं वर्णन पुढीलप्रमाणे आहे. वय अंदाजे 35 ते 45 वर्ष, उंची 4 ते 5 फूट, रंग काळा सावळा, बांधा मध्यम बारीक, कपडे अंगात विटकरी रंगाचा लेहंगा आणि फुल बाहीचा काळा रंग व त्यावर खड्यांचं नक्षीकाम असलेलं ब्लाऊज, दोन्ही हातात पिवळा, पांढरा आणि हिरवा रंग असलेल्या कचकडीच्या 3-3 बांगड्या. मयत महिलेच्या पायाच्या वर्णनावरून सदरची महिला ही गरीब कुटुंबातील व कष्टाचे मजुरीचं काम करत असल्याची दाट शक्यता आहे. या वर्णनाची महिला आपल्या गावातून मागील काही दिवसांपासून मिसिंग झालेली असल्यास तात्काळ अंभोरा पोलीस स्टेशनला माहिती कळवावी असं आवाहन प्रभारी अधिकारी अंभोरा पोलीस स्टेशन Ashti, जिल्हा बीड यांनी केलं आहे. घटनास्थळी सह पोलीस निरीक्षक Mangesh Salve, PSI Satav, constable Pokale, Paithane, Vaman, माजी सभापती अंकुश चव्हाण, सभापती विकास मस्के, साहेबा चव्हाण आदींनी धाव घेत पाहणी केली आहे. Tejwarta प्रतिनिधी सय्यद शौकत सह हमजान शेख, धानोरा, Ashti.